मित्रांनो, चला तर आजचे संध्याकाळचे बाजारभाव जाणून घेऊयात. आपण आलेलो आहोत शेतकरी कंपनीमध्ये. पत्ताकोबीची आवक पाहू शकता. आज तारीख झालेली आहे 24 जुलै 2024. दादा नमस्कार, काय आणलं होतं दादा? कोबी.
कोबी आणलं होतं.
काय भाव गेला दादा?
1700 रुपये, 1750 रुपये.
कोणती व्हेरायटी आहे?
वीरशे वीर.
वीर कोणती?
वीर वीर.
वीर टू.
वीर टू, वीर टू.
वीर टू. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
आज कमी झालं.
2000, 2100, 2200, 2100पर्यंत. हलके माल काय भाव गेले?
14, 12, 13.
14, 12, 13. ठीक आहे, धन्यवाद दादा.
2300, 2300 रुपये, 2300, 2300 रुपये, 2300 रुपये पापी आली.
मित्रांनो, वालपापडीची आवक पाहू शकता आपण. हो गौरव भाऊ, नमस्कार.
पापडी 45, 46.
हां, कुरमुरा वाल गेलेला आहे 4200 रुपये. 48. कोणता कुरमुरा का?
पापडी, पापडी.
पापडी का? अच्छा. किती आणला दादा आज माल?
5 पोते होते.
चांगला गेला तुमचा. चला, शेतकरी कंपनी समाधानी आहे दादा?
हो, समाधान.
सरासरी भाव कुठपर्यंत आहे आज?
सरासरी ना 40, 45.
अच्छा, ठीक आहे, धन्यवाद. तुमचा चांगला गेला 48.5. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. आणि कुरमुरा गेला होता 4200, 4200 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल आहे. चला आपण मित्रांनो दादांकडून शेतकरी दादांकडून जाणून घेऊया मिरचीचे बाजारभाव. दादा नमस्कार, काय आणलं दादा आज मिरची? काय भाव गेले दादा आज? 3700. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले? आणि कमीत कमी हलके माल? 2500. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची मिरची आहे. दादा, याची व्हेरायटी माहिती आहे तुम्हाला? व्हेरायटी माहिती आहे याची काय?
हां, 9 ते
कोणती आहे? नवतेज मिरची पाहू शकता मित्रांनो. ही गेली 2400 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
4 पर्यंत.
आणि
सरासरी 2-2.5.
2-2.5. ठीक आहे, धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा माती लागलेली आहे भुईमुग शेंगा ह्या गेलेल्या आहेत 2000 रुपये क्विंटल.
पाणी मारलं तर ते तर मोरे नाही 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 का?
2000 गेले ना दादा? चांगले गेले, चला बरं आहे. जास्त भाव कुठपर्यंत झाले आज घेवड्याचे? चांगला माल का? 7000 रुपयापर्यंत. हा तुमचा गेलेला आहे 6000 रुपये. ही व्हेरायटी कोणती दादा?
मुरलाडा.
मोरलेडा. ठीक आहे, धन्यवाद. 6000 रुपये क्विंटल. काका तुमचा काय भाव गेला? 54. 5400 रुपये क्विंटल. ही कोणती व्हेरायटी आहे?
कोणची? अशोका.
अशोका. धन्यवाद दादा. तो जास्तीत जास्त 7000 निघाला ना आज. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, पाहू शकता. ही गेलेली आहे 500 रुपये शेकडा. माती लागलेली मित्रांनो, 500 रुपये शेकडा. माल चांगला आहे तर भाव नाही चांगला पण.
3000 पर्यंत इकेले आता.
850 रुपये शेकडा मित्रांनो, अर्धा किलो प्लस जुडी आहे. भाव न पटल्यामुळे शेतकऱ्यांनी माल कॅन्सल केला.
घ्यायची तुला?
नाही, मला नाही घ्यायची. 850 रुपये शेकडा. थोडी माती लागेल आहे म्हणून कमी भाव गेला असं वाटतं मला. आता ती मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, पाहू शकता. हे गेलेली आहे 2500 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची मेथी आहे, सुपर माल पाहू शकता. ही गेलेली आहे 3005 रुपये शेकडा. 3005 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे. 3005 रुपये शेकडा.
शेपू कोथिंबीर.
ती का काय भाव गेली ही ना?
3000 रुपये.
एक मिनिट चला ना. गेली मित्रांनो 3000 रुपये शेकडा. चांगले गेले, चला बरे आहे.
काय नाही बोललो काला बसारा हो.
फ्रेश माल आहे एकदम. हा, किती जुडे आणले दादा आज?
200.
अजून काय आणलं?
कोथिंबीर आहे.
कुठं आहे ही?
ठीक आहे.
तुमची आहे का?
हो.
ते त्यांची वाटते.
हा, आम्ही एकच आहे.
एकच आहेत का?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. 3000 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची जुडी आहे, पाहू शकता. 700-800 ग्रॅम, 3000 रुपये शेकडा.
समोरच्याला कट.
अशा प्रकारची शेपू आहे मित्रांनो, अर्धा किलो जुडी आहे. ही गेले 3900 रुपये शेकडा. 3900 रुपये शेकडा.
मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर आहे चायना, ही वली झालेली आहे मित्रांनो, याच्यामुळे हिला भाव कमी लागला. ही गेलेली आहे फक्त 1000 रुपये शेकडा, 10 रुपये जुडी. वली झाल्यामुळे भाव कमी. मित्रांनो, अशी कोथिंबीर आहे ही चायना, ही वली झाल्यामुळे मित्रांनो गेलेले 1600 रुपये शेकडा. कतरी का कतरी कोथिंबीर आहे, अशी वली झालेली आहे मित्रांनो, त्याच्यामुळे भाव हिला कमी लागला. कतरी कोथिंबीर गेलेली 1600 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर झालेली आहे 2900 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे. माती लागलेली आहे मित्रांनो, 2900 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची सुकलेली कोथिंबीर आहे पण माती लागेल आहे, ही गेलेली आहे 3000 रुपये शेकडा.
एवढी भाजी काढायला पाच माणसं लागली, काढली सुकवली, मोजेल नाही भाऊ, जे बसेल ते बस.
700-800 ग्राम आहे, माती लागलेली आहे म्हणून गेलेले आहे 3000 रुपये शेकडा.
अरे काय मोजे, तो आमचा टन्ना वासून गेला तिकडे सुकवता सुकवता तिला. बरोबर आहे की नाही?
3000 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो.
150 200.
चायना कोथिंबीर एकदम खपके. दादा किती गेली?
7500.
ओके, शेकडा 75 रुपये जुडी. जुडी आहे मित्रांनो ही 1.5 किलो अशा प्रकारचा माल आहे. चायना कोथिंबीर गेलेले 7500 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आहे. दादा काय भाव गेली?
8555.
ठीक आहे, धन्यवाद. कोणती व्हेरायटी आहे?
गावठी गावठी.
गावठी. 8555 रुपये शेकडा.
स्पेशल जुनी गावठी.
स्पेशल जुडी गावठी 8555 रुपये शेकडा, 1 किलोपर्यंत जुडी आहे मित्रांनो. ही थोडी लहान आहे, 800-900 ग्राम. दादा किती भाजी आणली आज?
200.
कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
भेंडाळी,
भेंडाळी, तालुका, जिल्हा नाशिक.
नेपाळ.
धन्यवाद. 10100, 10100. ही किती गेली हो? किती? 6500. 6500 रुपये शेकडा. मामा किती गेली? 8000 रुपये.
नाही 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 नाही, थांब.
अय, 8000 रुपये शेकडा.
नंतर इकडे.